नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजकाल उतरत्या वयामध्ये आजारांचे प्रमाण हे वाढू लागले आहे. अगदी दवाखान्यात जाऊन पण अनेक आजार आता बरे होत नाही. फक्त गोळ्या औषधं खाल्लं की ते तात्पुरतं दुखायचं राहतं आणि परत ते तशाच तसं वेदना व्हायला थोड्या वेळाने सुरुवात होते. जसं की 99% आजकाल वयस्कर लोकांमध्ये हे आजार जडलेले आहेत, ते म्हणजे सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, हाडे कमकुवत होणे, नस दबणे, तसेच पायातील ताकद वयानुसार कमी होणे. वयाच्या 60नंतर जवळपास 70% लोकांमध्ये या महत्त्वाच्या आजारांचे प्रमाण वाढलेलं आहे आणि यासाठी आपण डॉक्टरांकडे गेलो तर या आजारावर तात्पुरती औषधं देऊन घरी पाठवलं जातं आणि आपल्याकडून पैसे देखील घेतले जातात. परंतु ठामपणे यावर कोणताही उपाय आजपर्यंत काम करू शकत नव्हता. आमच्या आजोबांचं सध्याचं वय चालू आहे 75 वर्ष. त्यांची सारखं कंबर दुखायची, सारखंच त्यांच्या शरीरामध्ये अशक्तपणा येऊन त्यांना नीट चालता येत नव्हतं. पायामध्ये ताकद नसल्यासारखी वाटायची. मग आम्हाला एका व्यक्तीने आता बीडमधील डॉक्टरांचा पत्ता दिला. ते खूपच अनुभवी डॉक्टर आहेत. त्यांचं वय खूप त्या ठिकाणी झालेलं आहे. ते पूर्णपणे जुने आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, तरी पण ते एकदम अजून ठणठणीत आहेत. त्यांना कोणताही आजार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला जे उपाय सांगितले ते केल्यानंतर आम्हाला लगेच फरक सुद्धा जाणवायला लागला. त्यामुळेच ही महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बीडच्या डॉक्टरांना खरं म्हणजे देवच म्हणावं लागेल, कारण कोणतेही उपाय सांगण्यासाठी ते एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला नाही आणि उपाय सर्व तुमच्या घरातीलच आहे. त्यामुळे तुमची सांधेदुखी, तुमची कंबरदुखी असेल, तसेच तुमच्या नसामध्ये दुखण्यातील, जसं की तुमच्या अगदी डोक्यापासून अगदी पायापर्यंत, नाकापर्यंत ज्या काही नसामध्ये तुमचं दुखणं आहे, जी काही तुमच्या पायातील गेलेली ताकद असेल तर ती लगेच तुम्हाला त्या ठिकाणी परत यायला मदत होते. या बीडमधील वयस्कर डॉक्टरांनी जे उपाय आम्हाला सांगितले ते आम्ही आमच्या आजोबांवर व्यवस्थित केले आणि आम्हाला विश्वास पण बसला नाही. अगदी 2 ते 3 दिवसामध्ये पायामध्ये प्रचंड ताकद आली. पहिला आमच्या आजोबांना शेवट त्या ठिकाणी चालता व्यवस्थित येत नव्हतं, परंतु आता इकडे तिकडे ते फिरायला लागलेत. अंगामध्ये तरतरी येऊ लागली. त्यांनी हे उपाय सांगितले. तुम्हाला कोणत्याही औषधं किंवा गोळ्या घेण्याची अजिबातच गरज नाही. फक्त 0 रुपये खर्चामध्ये हे उपाय या ठिकाणी आयुर्वेदिक पद्धतीने कसे करायचे आहेत तर ते तुम्ही नक्की बघा. नवीन आलेल्या डॉक्टरांच्या संशोधनामध्ये असं या ठिकाणी आता समोर आलेलं आहे, जास्त गोळ्या आणि केमिकलची औषधं घेणं हे उतार वयामध्ये घातक ठरू लागले, कारण औषधं, गोळ्या यामध्ये भरपूर केमिकल घातलेलं असतं, ज्यामुळे किडनीला आणि उतार वयामध्ये तुमच्या मेंदूला ते धोकादायक ठरू लागलं आहे. त्यामुळे उतार वयामध्ये वयस्कर लोकांनी म्हणजेच आयुर्वेदिक औषधांचा वापर तुम्हाला करायला सांगितलाय, अशी सूचना अनुभवी डॉक्टरांकडून आता आलेली आहे.
त्यामुळे तुमच्या शरीरामधील पूर्णपणे ताकद ही गेलेली असेल, शरीरामध्ये थकवासारखं जाणवत असेल, कमजोरी येत असेल, पायामध्ये ताकद नसल्यागत वाटत असेल तर तुम्हाला आता कोमट पाण्यामध्ये या 3 वस्तू टाकून तुम्हाला उपाशी पोटी सकाळी प्यायला एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलंय, ज्यांचं वय वर्ष 90 आहे, ते सध्या सोलापूरमध्ये राहतात, त्यांना सुद्धा एक सुद्धा आजार नाही. त्यामुळे त्या वस्तू तुम्ही त्या ठिकाणी कोमट पाण्यामध्ये घ्यायच्या आहेत. अजिबात तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च करण्याची गरज नाही. तुमच्या पायामध्ये सतत ताकद नसल्यागत वाटत असेल, तुम्हाला चक्कर त्या ठिकाणी आल्यागत वाटत असेल, अंगामधील ताकद गायब झाली असेल आणि दवाखान्याच्या पायऱ्या चढून चढून तुम्ही अगदी थक्क झाला असाल, म्हणजेच सारखंच दवाखान्यात तुम्ही जात असाल कारण तुमच्या अंगामध्ये अशक्तपणा येत असेल, कमजोरी येत असेल, कोणत्या तरी नसा दुखत असतील, डॉक्टर त्या ठिकाणी गोळ्या देतात, परंतु त्या गोळ्या औषधाने तुम्हाला जर फरकच पडत नसेल तर जुन्या एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी जे सध्याला बीड जिल्ह्यामध्ये राहतात तर त्यांनी अगदी सोप्या 2 ते 3 गोष्टी तुम्हाला कोमट पाण्यासोबत या ठिकाणी घ्यायला सांगितले, ज्याला तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च करायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या पायातील जी ताकद गेलेली आहे तर ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार देखील आहे. अगदी 30 वयातील तरुणांमध्ये जी पायामध्ये त्यांच्या ताकद असते तशा प्रकारे तुम्हाला ताकद 100% येणार आहे. अंगामध्ये जो अशुद्धपणा मुरलेला आहे तर तो 3 दिवसांमध्ये गायब होणार आहे असा विश्वास एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता दिला आहे. जर हे तुमचं पायामधील ताकद वाढली नाही तर त्यांनी सांगितले आम्ही डॉक्टर की सोडून देतो असा विश्वास त्यांनी दिला आहे. त्यामुळे या 3 गोष्टी तुम्हाला कोमट पाण्यासोबत उपाशी पोटी घ्यायच्या आहेत. यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यामधील तिन्हीच्या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या 3 गोष्टींमधील एक जरी वस्तू विसरली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, कारण ही सर्व माहिती जी आहे तर आयुर्वेदिक डॉक्टरांनी जुन्या काळातील ही माहिती सांगितली. अजिबात तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च नाही, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या 3 वस्तू कोणत्या आहेत तुम्हाला आत्ता सांगण्यास या ठिकाणी सुरुवात करत आहे. सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, हाडे मजबूत, नसा दबणे सर्व आजार नीट होणार. सांधिवात म्हणजे जॉईंट पेन जर तुम्हाला होत असेल तर तुमचे हाडे जर दुखत असतील, हाडांचे जे जॉईंट आहेत ते सांधे आहेत तर ते दुखत असतील, सारखंच ते ठणकत असेल किंवा अगदी शरीरामध्ये एखादी शीर जर तुमची दबलेली असेल, हाडे दुखत असतील किंवा गुडघे दुखत असतील किंवा कंबरदुखी आहे, हातामध्ये पायामध्ये वेदना आहेत, या सर्व प्रकारच्या वेदनांवरतीच एक सोपा आणि घरगुती उपाय या ठिकाणी आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता तुम्हाला या ठिकाणी करायला आता सांगितलेला आहे. आता हा पूर्णपणे आयुर्वेदिक प्राचीन उपाय आहे. आयुर्वेदामध्ये लिहून ठेवलेला उपाय यामध्ये आपण उपाय हे करणार आहोत, ते साहित्य आपल्या घरामध्येच असणार आहे. आपल्याला 1 रुपया सुद्धा आता खर्च करण्याची गरज नाही.
परंतु याचं प्रमाण, या वस्तूंची माहिती तुम्हाला पाहिजे. जर याचं योग्य प्रमाण जर तुम्हाला माहिती नसेल तर याचा तुमच्या शरीराला फायदा होण्याऐवजी अगदी तोटा होऊ शकतो. पहिली जी वस्तू तुम्हाला या ठिकाणी आता लागणार आहे तर ती म्हणजे काळी मिरी. सर्वांनी लक्ष देऊन बघा. पहिली वस्तू तुम्हाला लागणार आहे तर ती म्हणजे या ठिकाणी आता काळी मिरी लागणार आहे. आता या काळी मिरीचे मोजून आपल्याला 3 ते 4 दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, ते व्यवस्थित बारीक कुटून तुम्हाला घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फक्त 3 ते 4 दाणेच काळी मिरीचे तुम्हाला घ्यायचे आहेत. जास्तीत जर तुम्ही काळीचे मिरे दाणे घेतले तर त्याचा फायदा तुमच्या शरीराला अजिबातही होणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. यामध्ये जे उपाय आहे तुम्हाला सांगत आहोत तर ते पूर्णपणे आयुर्वेदामध्ये लिहून देखील ठेवले आहे आणि त्याचप्रमाणे आपण उपाय करत आहोत. लक्षात ठेवा, पहिला पदार्थ तुम्हाला या ठिकाणी आता लागणार आहे तर तो म्हणजे काळी मिरी. आता काळी मिरीचे फक्त आपल्याला 3 ते 4 दाणेच तुम्हाला या ठिकाणी आता घ्यायला सांगितलेत. आता बघा, काळी मिरीचे 3 ते 4 दाणे तुम्हाला घ्यायचे, ते बारीक व्यवस्थित कुटून घ्यायचे आहेत. हा उपाय इतका प्रभावशाली आहे की जर आपण 2 ते 3 दिवस जर हा उपाय केला तर आपल्याला 100% रिझल्ट आता दिसून येणार आहे. आपल्या ज्या दबलेल्या नसा आहेत तर त्या मोकळ्या करण्याचं काम आता हा उपाय त्या ठिकाणी करणार आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांनी ही सर्व माहिती सांगितली. अजूनही या ठिकाणी काही पदार्थ तुम्हाला आम्ही पुढे सांगणार आहोत. व्यवस्थित जेवढे काय सांगितले तेवढेच तंतोतंत तुम्ही आता हे वापरायचं आहे. जर काही जास्त वापरलं तर यांचे दुष्परिणाम गंभीर स्वरूपाचे असणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, पहिला पदार्थ लागणार आहे तर तो म्हणजे काळी मिरी. 3 ते 4 दाणे फक्त बारीक वाटून तुम्हाला काळी मिरीचे या ठिकाणी आता घ्यायचे आहे. आता दुसरा पदार्थ लगेच लागणार आहे तर तो म्हणजे आलं, ज्याला आपण अद्रक देखील म्हणतो. आता बघा, या अद्रकाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि तो बारीक अगदी करून घ्यायचा आहे. तुम्ही या अद्रकाचा छोटासा तुकडा आता काय करायचं, तुमच्या घरातील किसणीने किसून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता फक्त 3 दिवस हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व, जसे की तुमचे गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, तुमच्या नसा मोकळ्या, अशा प्रकारचे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत तर त्या आता सर्व या ठिकाणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहेत. काळी मिरी आपण बारीक करून घेतली, त्यानंतर आता आपण आला देखील किसून घेतलं. एकदम छोटासा आल्याचा तुकडा तुम्ही आता घ्यायचा आहे आणि तो किसणीने किसून घेतला पाहिजे. या आल्यामध्ये आणि काळी मिरीमध्ये आपल्या नसा जास्त तर त्या ठिकाणी मोकळ्या करण्याचे सामर्थ्य जबरदस्त रीतीने या ठिकाणी असतं, आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलंय. मग आता यानंतरचा पुढचा उपाय कोणता करायचा बघा.
तर आता बघा, या ठिकाणी बंद पडलेल्या अगदी आखडलेल्या ज्या ज्या आपल्या नसा आहेत तर त्या मोकळ्या करण्याचं काम आता हे करतं. हाडांना मजबूत करण्याचं काम हे करतं. हाडामध्ये जे काही वंगण असतं तर ते व्यवस्थित करण्याचं काम आलं आणि काळी मिरी करत असते. आता यानंतर आपल्याला तिसरी वस्तू यामध्ये घ्यावी लागणार आहे, तर ती म्हणजे एक ग्लासभर तुम्हाला दूध आता लागणार आहे. एक ग्लासभर दूध तुम्हाला यामध्ये आता घालायला सांगितलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं का बघा. आता 3 ते 4 काळी मिरी आपण घेतले, ते व्यवस्थित बारीक कुटून देखील घेतल्या. त्यानंतर थोडंसं अद्रक म्हणजेच आलं घेतलं, ते व्यवस्थित थोडंसं बारीक किसणीने किसून देखील घेतलं आणि दोन्ही मिश्रणामध्ये एक ग्लास दूध टाकलं. आता हे काय करायचं आहे पुढचा उपाय तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. हे तिन्ही मिक्स झाल्यानंतर तुम्ही तुमचा गॅसवरती चालू करून त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायला आता सांगितलेलं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, याला अजिबात जास्त तुम्ही गरम करू नका. 5 मिनिटे तुम्हाला फक्त हे गरम करायचं आहे. थोडंसं उकळलं याचा पूर्ण जो अर्क आहे तो म्हणजे काळी मिरीचा अर्क, अद्रकाचा अर्क, दूध हे तिन्ही व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्याशिवाय आपली गुडघेदुखी आणि कंबरदुखी, पायांमध्ये ताकद असेल किंवा इतर जे काही हाडांमध्ये प्रॉब्लेम असेल, जसे की तुमच्या नसा बंद पडल्या असतील किंवा कमजोर वाटत असेल, तर यासाठी हा चांगला उपाय म्हणून या ठिकाणी आता काम करणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. अर्धवट व्हिडिओ सोडून जाणाऱ्या व्यवस्थित आता त्यांना माहिती समजणार नाही, त्यामुळे हा उपाय त्या ठिकाणी तुम्हाला करता सुद्धा येणार नाही. त्यामुळे 0 रुपये देऊन हा उपाय तुम्हाला घरच्या घरी आता या ठिकाणी करता येणार आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती सर्व आयुर्वेदामध्ये आता लिहून ठेवली आहे. बीडमधील एका 80 वर्ष डॉक्टरांनी सर्व माहिती आता खास तुमच्यासाठी सांगितलेली आहे, त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता आलं का बघा लक्षात, 4 काळी मिरी आपण कुठून घेतले, व्यवस्थित बारीक कुटून घेतल्यानंतर थोडंसं अद्रक म्हणजेच आलं आपण त्या ठिकाणी कुटून घेतलंय, बारीक किसलंय. त्यानंतर एक ग्लास दूध आपण त्यामध्ये व्यवस्थित पातेल्यामध्ये हलवून त्या ठिकाणी घेतले, गॅसवरती ते ठेवले. 1 ते 2 उकळी झाल्यानंतर अजून यामध्ये काय काय मिक्स करायचं आहे ते पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसेच यामध्ये हे जे तुम्ही तयार करायचं आहे कोणत्या वेळेत घ्यायचं हे तुम्ही नक्की घ्या, कारण योग्य वेळी जर तुम्ही हे घेतलं नसेल तर याचा काहीही फायदा तुम्हाला आता होणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्या वेळेला तुम्हाला घ्यायचं आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता बघा, यानंतर आपण काय करायचं आहे, जे आपली काळी मिरी त्या ठिकाणी कुटून 4 काळी मिरी तुम्हाला घेतल्या होत्या, आलं बारीक किसून घेतलं होतं आणि अगदी त्यामध्ये एक ग्लास दूध आपण टाकलं होतं, ते उकळायला आपण ठेवलं होतं. आता काय करायचं आहे बघा, उकळल्यानंतर त्याला थोडंसं आपण कोमट होण्यासाठी 5 मिनिटे गॅस बंद करून आहे असं त्या ठिकाणी तुम्हाला गार होण्यासाठी ठेवायचं आहे.
आता हे मिश्रण जे आहे तर ते दूध यामध्ये आपण घातलेली काळी मिरी, त्यानंतर अद्रक, हे सर्व मिश्रण गार झाल्यानंतर आपण ग्लासमध्ये आता त्या ठिकाणी ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वस्तू घालायची आहे, ती वस्तू म्हणजे खडीसाखर. आता बाजारामध्ये 2 प्रकारच्या खडीसाखर मिळतात, मग कोणती खडीसाखर घ्यायची आहे तर बघा मित्रांनो, आता बाजारामध्ये 2 प्रकारच्या खडीसाखर मिळतात, परंतु तुम्ही बाजारामधून पत्री खडीसाखर आणायची आहे, जी तुम्हाला 5 रुपयामध्ये त्या ठिकाणी अगदी सहज मिळून जाईल. यामध्ये 1 चमचा पत्री खडीसाखर बारीक करून तुम्हाला कुटून घालायची आहे. या खडीसाखरमध्ये फार आयुर्वेदिक गुणधर्म आहेत, जी तुमच्या हाडांमध्ये ताकद आणण्याचं काम ही करते, तुमच्या नसा या मोकळ्या करण्याचं काम करते. ती व्यवस्थित बारीक करून त्याला जो आपण आता दुधाचा ग्लास बनवलाय म्हणजे त्यामध्ये आता आपण टाकले की काळी मिरी टाकली, अद्रक टाकले, जे काय असेल तर ते टाकले. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिला तो म्हणजे दुधाचं सेवन कधी करायचं. तर बघा, रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी सेवन तुम्हाला या ठिकाणी आता करायचं आहे. सलग 3 दिवस तुम्ही याचं जर सेवन केलं तर, परंतु एक गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगायची राहिली. बघा, आता तुम्हाला जर शुगर असेल, तुम्हाला जर या ठिकाणी बीपी असेल किंवा तुम्ही आधीच कोणत्याही प्रकारचे मेडिसिन घेत असाल, कोणतीही औषधं घेत असाल तर हा उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आपल्याला एकदा नक्की घ्यायचा आहे. कारण तुम्हाला प्रत्येकाला वेगवेगळे आजार असतात, काही आजारावर हे औषध चालतं, काहींना चालत सुद्धा नाही. त्यामुळे तुमच्या फॅमिली डॉक्टरांना तुम्ही एकदा नक्की विचारा, मगच हा उपाय करा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.